वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाही येथे झोपेतच नवऱ्याचा गळा दाबून बायकोने केलं नवऱ्याचं काम तमाम. दिनांक 15 जून 2025 रोजी पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे श्रीमती सुनंदा बाबूराव चौधरी, वय 70 वर्ष, राहणार जामसाळा नवीन, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर यांनी तोंडी रिपोर्ट दिला की तिचा मुलगा दुर्वास बाबूराव चौधरी, वय 35 वर्ष आणि तिची सून सौ वैशाली दुर्वास चौधरी, वय 32 वर्ष यांचे आज रोजी घरगुती वाद झाल्याने त्यांचे मनात राग पकडून तिचा मृतक मुलगा दुर्वास बाबूराव चौधरी याच्या पत्नीने वैशाली दुर्वास चौधरी हिने रुमालाने गळा आवळून खून केला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अधीक्षक चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विजय राठोड, पोलीस स्टेशनचे सिंदेवाही व पथक करीत असून सदर गुन्ह्यात मृतकाचे आरोपी पत्नीस ताब्यात घेण्यात आले. तसेच मृतकाच्या प्रेताचे ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे PM करण्यात आले. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सिंदेवाही पोलीस करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
आज दिनांक 15/6/2025 रोजी नवीन जामसाळा येथील श्रीमती सुनंदा बाबुराव चौधरी यांनी तक्रार दिली की त्यांचा मुलगा दुर्वास बाबुराव चौधरी यास कौटुंबिक कारणांवरनं त्याची पत्नी सौ वैशाली दुर्वास चौधरी हिने गळा दाबून खून केलेला आहे. त्यानुसार पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला असून आरोपी ताब्यात आहे व पुढील कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक माननीय अप्पर पोलीस अधीक्षक माननीय उपविभागीय पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिंदेवाही येथील सपोनी विश्राम करीत आहे. पुढील गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.